मंचावर उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षांचं महत्त्व रुजवण्यासाठी विविध स्पर्धा परीक्षा, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचा योग्य समन्वय साधत शाळेच्या शैक्षणिक भौतिक विकासासाठी लोकसहभागातून सुमारे 25 लाख रुपये वस्तुरूपात प्राप्त करून विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी पुरवणं, 1 किलोमीटर अंतरावरून पाण्याची उपलब्धता अशा अनेक गोष्टी यांनी केलेल्या आहेत.
खरोखर 2-3 महिन्यापूर्वी वाशिमचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात झळकलं ते एका घटनेमुळं, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये संपूर्ण राज्यातून वाशिमच्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळेने प्रथम क्रमांक पटकावल्याने. अर्थात हा प्रथम क्रमांक त्यांनी कसा पटकावला, काय निकष होते, त्या निकषाची अंमलबजावणी त्यांनी कशी केली, याची माहिती आज आपण प्रत्यक्ष त्या शाळेच्या टीमकडनं जाणून घेणार आहोत. कारण माझ्यासोबत आहेत या शाळेचे मुख्याध्यापक, या टीमला लीड करणारे करे सर. सर, अभिनंदन तुमचं. आता तुम्ही ॲज अ मोटिवेशनल म्हणून पूर्ण राज्याला तुम्ही गाईड करणार आहात. एकंदरीत काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
तर मागील शैक्षणिक सत्रात 2023-24मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळांसाठी लॉन्च केलं होतं आणि राज्यातील सर्व शाळांनी यामध्ये सहभागी होणं अपेक्षित होतं. तर या अभियानामध्ये राज्यातून 1,03,312 शाळा सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये आमच्या शाळांनीसुद्धा सहभाग घेतलेला होता आणि त्यामध्ये आमच्या शाळेला राज्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. आता हे अभियान राबवण्यासाठी आम्हाला शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी व केंद्रप्रमुख यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं आणि आमच्या शिक्षकांनीसुद्धा खूप प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि त्यामुळं हे आम्हाला साध्य झालेलं आहे.
अर्थात एक चांगला लीडरच टीमला लीड करू शकतो. 11 निकष होते. अर्थात त्या 11 निकषामध्ये इतर 26 सब निकष होते, त्याची पूर्तता कशी केली, डिव्हिजन कसं होतं, नेमकं आपल्याकडे कोणती जबाबदारी देण्यात आली होती आणि ती आपण कशी पूर्ण केली?
माझ्याकडे जबाबदारी होती 4 उपक्रमांची. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट, शाळा सजावट, वृक्षारोपण, त्याची जोपासना, शाळेची रंगरंगोटी आणि सुविचार, प्रबोधनात्मक सुविचार. तर त्याची मांडणी करत असताना आम्ही नवीनच या बिल्डिंगमध्ये आलो होतो. जवळपास 36 एकरचा विस्तीर्ण परिसर, नवीन 19 रूमची इमारत झालेली आणि यामध्ये हा उपक्रम राबवायचा म्हणजे एक आव्हान होतं, पण ते आव्हान आम्ही पेलण्याचं ठरवलं. आमच्या शाळेचा पूर्ण स्टाफ सर्वांनी मीटिंग घेऊन एक ठरवलं की आपल्याला या उपक्रमात सहभागी व्हायचं आणि पूर्ण झोकून देऊन आपल्याला हा उपक्रम यशस्वी करायचा. त्या माध्यमातून आम्ही कामाला लागलो. विद्यार्थ्यांच्या मदतीने पूर्ण शाळेची सजावट विविध चार्टच्या माध्यमातून, प्रतिकृतीच्या माध्यमातून, शासनाकडून जे साहित्य मिळालेलं आहे त्याच्या माध्यमातून आम्ही वर्गाची सजावट केली, शाळेची सजावट केली. त्यानंतरच आमचा विस्तीर्ण 36 एकरचा परिसर, या परिसरामध्ये वृक्षारोपण करायचं तर विद्यार्थ्यांमार्फत वृक्षारोपण केलं आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वृक्ष वाटून दिले, ज्या माध्यमातून त्याची जोपासना होईल. या पद्धतीनं आज आमच्या शाळेमध्ये जवळपास 2000 वृक्ष लावलेली आहेत आणि त्यांची पूर्ण जोपासना झालेली आहे. सोबतच शाळेची रंगरंगोटी करत असताना शासनाकडून सहकार्य मिळालं, त्यासोबतच लोकसहभागातून आम्ही शाळेची पूर्ण रंगरंगोटी केलेली आहे आणि सोबतच प्रबोधनात्मक सुविचार आणि चित्रे हे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्ही तयार केली आणि या उपक्रमामध्ये यशस्वीपणे आम्ही सहभाग नोंदवला आणि त्याचं फलित आम्हाला मिळालं की आमचा राज्यामध्ये प्रथम क्रमांक आला. याच्यामागं आमचं द्योतक आहे आमच्या पूर्ण शिक्षकांची एकजूट, काम करण्याची मेहनत, ह्या सर्व गोष्टीतून आम्हाला हे यश मिळालं.
तुमचे एकंदरीत अनुभव काय होते? आपल्याकडे कोणते निकष आपण पूर्ण केले?
ॲक्च्युली विद्यार्थ्यांचा उपक्रमामध्ये, त्यानंतर शालेय व्यवस्थापनामध्ये आणि निर्णय क्षमतेमध्ये कशा पद्धतीचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून महत्त्वाचे काही मुद्दे माझ्याकडे होते. त्याच्यामध्ये शालेय मंत्रिमंडळ हा अतिशय महत्त्वाचा भाग होता. शालेय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून शाळेचं कामकाज आपण कशा पद्धतीनं केलं पाहिजे, शाळा लेवलवर येणारे जे काही समस्या आहेत, विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी आहेत, हे विद्यार्थ्याच्या शालेय मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याकडं जबाबदारीनं जे सोपवलेले जे खाते होते त्या खात्याच्या माध्यमातून विद्यार्थी तिथले सर्व निर्णय घेत होते. त्यानंतर प्रधानमंत्री शालेय शक्ती पोषण आहार योजनेअंतर्गत शालेची परसबाग आपल्याला कशी विकसित करता येईल, त्या माध्यमातून विविध प्रकारचा भाजीपाला वगैरे आपला शालेय पोषण आहारमध्ये कसा देता येईल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आपल्याला सदृढ कसं ठेवता येईल या अनुषंगाने सुद्धा प्रयत्न करण्याची जबाबदारी ही माझ्यावर होती. सर्व शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्याच्या माध्यमातून ती आपण पार पडलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संपूर्ण भारतभर राबवला गेला तो म्हणजे मेरी माटी मेरा देश या योजनेअंतर्गत सुद्धा खूप मोठं अभियान घेऊन आपण रॅली काढली होती वाशिम जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. कलेक्टर्स मॅडमसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि मेरी माटी मेरा देश कलश वगैरे आवरण करून त्याच्यामध्ये माती आपण टाकली होती. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवसाक्षर अभियान. हे नवसाक्षर जे ग्रामीण भागातील जे लोक आहेत यांना सुशिक्षित करण्यासाठी जे अभियान राबवलं गेलं त्याच्यामध्ये आमच्या गावामध्ये सर्वे वगैरे करून आम्ही त्या अभियानामध्ये जे आमचे काही अशिक्षित पालक होते त्या पालकांना त्याच्यामध्ये निरक्षरांना एकत्रित करून त्यांचा सर्वे केला आणि त्यांना साक्षर करण्यासाठी हे अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे.
हा जो काही उपक्रम आहे शासनाचा, तर तो बक्षिसापुरता नाही तर शाळा सुंदर व्हाव्यात, शालेय परिसरामध्ये गुणवत्ता नांदावी हा शासनाचा यामागे हेतू आहे. म्हणून ही केवळ तात्पुरती एक प्रक्रिया नसून निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. मॅडम, मला सांगा, जवळपास 800 आपली विद्यार्थी संख्या आहे, हे सगळं तुम्ही मॅनेज कसं केलं मग? आपल्याकडे कोणते मुद्दे होते?
जसं शैक्षणिक गुणवत्ता या उपक्रमाअंतर्गत जर शाळेची उपस्थिती 100% नसेल किंवा शाळेत विद्यार्थी सतत गैरहजर राहत असेल तर त्या शाळेची प्रगती कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आमच्या शाळेतील विद्यार्थी 100% प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यानंतर महावाचन चळवळ म्हणून या उपक्रमांतर्गत शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी इथे एक कार्यक्रम राबवण्यात आला. त्या शाळेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट असा सहभाग तिथे नोंदवला. ज्याप्रमाणे कलेशिवाय कुठलंही जीवन नाही, पुढे त्यांना यशस्वी होण्यासाठी कला ही महत्त्वाचीच आहे. तर कलेच्या संदर्भात ते विविध स्पर्धेमध्ये भाग घेतात, सहभाग घेतात. जिल्हा स्तरावर असो किंवा तालुका स्तरावर असो, त्या ठिकाणी ते वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन त्या ठिकाणी पारितोषिक मिळवतात. त्यानंतर स्काउट गाईड असा मुद्दा आहे. तिथे आमच्या शाळेने वेगवेगळे कब बुलबुल किंवा मग आणखी इतर काही पथक असे नेमलेले आहेत आणि जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी सतत सहभागी राहतात. यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्ता ही नेहमीच विकसित होत असते, प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असो किंवा शाळेच्या उपक्रमांच्या माध्यमातून असो.
मॅडम नमस्कार, आपले काय रोल होता, आपला काय रोल होता आणि कोणते मुद्दे आपल्याकडे होते?
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत माझ्याकडे क्रीडा स्पर्धा आणि भारताचा सांस्कृतिक वारसा आणि स्वच्छता मॉनिटरिंग हे तीन मुद्दे होते. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या युक्तीप्रमाणे आमचे शिक्षक, आमचे विद्यार्थी सर्वांनी मिळून आम्ही ही स्पर्धा जिंकण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला. त्यामध्ये स्वच्छता मॉनिटरिंगमध्ये आम्ही काय केलं, शाळेच्या परिसर स्वच्छतेकडे तर सर्व लक्ष देतोच, याशिवाय परिसरामध्ये विद्यार्थ्यांमधून स्वच्छता मॉनिटर नेमलेत आणि त्यांनी गावामध्ये सुद्धा स्वच्छतेविषयी उद्बोधन केलं. त्याविषयीचे व्हिडिओज आम्ही तयार केलेत आणि दिलेल्या लिंकवर ते कायम अपलोड केलेत. आणि ही जी आमचा उपक्रम आहे हा आजपर्यंत चालू आहे. मुलं अगदी स्वच्छतेसाठी भरभरून प्रतिसाद देतात आणि स्वच्छतेकडे पूर्णपणे लक्ष देतात. त्यानंतर दुसरा मुद्दा होता क्रीडा स्पर्धा. क्रीडा स्पर्धेसाठी मुलांच्या शारीरिक विकासासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये जवळपास एक आठवडा क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये मुलांनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये अगदी हिरिरीने भाग घेतला. याशिवाय तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर सुद्धा आमच्या मुलांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. त्यानंतर सांस्कृतिक वारसामध्ये आमच्या परिपाठामध्ये आम्ही भारतातील विविध 28 राज्यांची माहिती मुलांना करून दिली. त्यामध्ये प्रामुख्याने या उपक्रमाअंतर्गत आमच्याकडे आसाम राज्य होतं. त्यामध्ये आम्ही आसाम राज्याचे विविध जे डान्स फॉर्म असतात ते आमच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्ही सादर केलेत. त्यानंतर तेथील खानपान, तिथली वैशिष्ट्य, अगदी म्हणजे राज्याच्या स्थापनेपासून तर सर्व वैशिष्ट्यापर्यंतचा परिचय दर आठवड्याला एका राज्याचा याप्रमाणे परिपाठातून आम्ही आमच्या मुलांना करून देतो. त्याचा फायदा असा होतो की आमच्या मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी जे काही सामान्य ज्ञान लागतं त्याची परिपूर्तता आमच्या या परिपाठामधून होते. असे विविध उपक्रम राबवून आम्ही आमच्या शाळेतला यश मिळवून देण्याचा सर्वांनी मिळून प्रयत्न केलेला आहे.
माझ्याकडे आरोग्य हा विषय होता आणि आरोग्यदायी सवयी किंवा आरोग्यदायी जीवनशैली ही काळाची गरज आहे. बालवयात जर आरोग्यविषयक सवयी रुजल्या तर त्या कायमस्वरूपी मोठेपणीसुद्धा त्या राहतात. या अनुषंगाने आमच्याकडे हात धुवा कार्यक्रम, म्हणजे आमच्याकडे जे स्वच्छता स्टेशन आहे त्या ठिकाणी हँडवॉश ठेवणे, हँडवॉशनी जेवणापूर्वी हात धुणे ही आम्ही मुलांना कायमस्वरूपी सवय लावलेली आहे. जेवल्यानंतर आपल्या ताटाभोवती जे काही खरकटं सांडतं ते उचलून घेण्याची सुद्धा आमच्या मुलांना सवय. त्यामुळे एवढे मोठ्या विद्यार्थी संख्या असून सुद्धा आमच्या शाळेमध्ये कुठेही तुम्हाला अन्नाचे कण इतरत्र पसरलेले दिसत नाहीत. दुसरी गोष्ट की प्रथमोपचार पेटी, म्हणजे शाळेत इतके विद्यार्थी म्हटल्यानंतर विद्यार्थी धिंगाणे करतात दिवसभर किंवा एकमेकांच्या ओढाताडी करतात, अशा वेळेला ते त्यांना इजा होते, तर त्यासाठी प्रथमोपचार पेटीसुद्धा चांगल्या स्वरूपाची आमच्या शाळेमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. वारंवार आरोग्य तपासणी करणे, तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेणे आणि मुलांमध्ये आत्तापासूनच आरोग्यदायी सवयी रुजवणे यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो.
तर सर्वप्रथम त्यामध्ये मुलांना जिल्हास्तरावरील बँक या ठिकाणी शाळेची सहल भेट देण्यासाठी त्यांना नेण्यात आलं.
फील्ड व्हिजिट काढलं.
त्यानंतर बँकेमध्ये विविध प्रकारच्या ज्या पैसे काढणे, पैसे जमा करणे किंवा आणखी ज्या FD योजना असतील याबाबत त्या ठिकाणी सर्व माहिती मुलांना दाखवण्यात आली. त्याशिवाय शाळेमध्ये महाराष्ट्र बँकेचे व्यवस्थापक यांना पाचारण करून मुलांना बँकेच्या व्यवहाराविषयी मार्गदर्शन या ठिकाणी एक म्हणजे सोहळा म्हणजे कार्यक्रम तयार केला होता. त्याशिवाय मुलांमध्ये आर्थिक साक्षरता रुजवण्याच्या दृष्टीने शाळेमध्येच बचत बँकेची निर्मिती करण्यात आली. मुलांचे पैसे जमा होतात, मुलांना खाऊचे पैसे जे मिळतात ते जमा होतात आणि मुलांना वह्या पुस्तके घेण्यासाठी शाळेमध्येच त्या उपलब्ध पैसा त्यांच्या कामी पडतो.
खाऊचे पैसे वाढवणे.
जेणेकरून मुलांमध्ये जो मॅसेज आहे तो जाईल की तंबाखूनं आपल्याला काय काय त्याचे रोग आपल्याला उत्पन्न होऊ शकतात, कॅन्सरचं प्रमाण किती वाढलेलं आहे. त्यासाठी आम्ही काही डॉक्टरांनासुद्धा इथं पाचारण केलं होतं. त्यांनी इथे येऊन त्यांना व्याख्यान दिलं आणि त्याच्यानंतर मुलांमध्ये त्याचा एक पॉझिटिव्ह मेसेज गेला की तंबाखूमुळं घरी जरी सुद्धा त्यांचे आईवडील जर कोणी तंबाखू खात असेल तर त्यांनासुद्धा त्यांनी खायला बंद केलं. म्हणजे नुसती तंबाखूमुक्त शाळाच नाही तर तंबाखूमुक्त गाव झालं पाहिजे, हे ध्येय एक आम्ही ठरवलं होतं. त्याच्यानंतर आम्ही जे आमच्या इथं मध्यान्ह भोजन जे बनवतो त्याच्यामध्ये जे उरणारं जे एक्स्ट्रा अन्न उरतं त्याच्यामधून आम्ही गांडूळ खताची निर्मिती हा एक प्रकल्प सुरू केला आणि चांगल्या प्रमाणात आम्ही गांडूळ खताची निर्मितीसुद्धा त्यावेळेस केलेली आहे.
आणि त्या गांडूळ खताचा उपयोग कसा होता मग पुढे?
त्याचा उपयोग आम्ही इथे बाजूला आमच्या इथं भाजीपाला वगैरे जे आम्ही तयार करतो त्याच्यामध्ये ते परसबागेमध्ये आम्ही त्याचा उपयोग करतो आणि तो भाजीपाला पुन्हा आम्ही आमच्या मध्यान्ह भोजनामध्ये वापरतो, रिसायकलिंगमध्ये. आणि प्लास्टिक मुक्तीसाठी आम्ही जसं 10 मायक्रॉनच्या वर जर प्लास्टिक असेल तर ते खूप 400-500 वर्षापर्यंत ते म्हणजे डायजेस्ट होत नाही, तर ते पृथ्वीला त्याचा खूप जास्त प्रदूषण त्याच्यामुळे वाढत आहे आणि ते प्लास्टिक खाल्ल्यामुळं जे गायी आहेत, जे ढोरं आहेत त्यांच्यामध्ये कॅन्सरसुद्धा होऊ शकतं आणि ते खूप प्रॉब्लेम त्यांना होतात. तर हे सुद्धा याचंसुद्धा महत्त्व मुलांना सांगितलं आणि मुलांनीसुद्धा ते फॉलो केलं आणि अशा प्रकारे आम्ही पुढे गेलो.
पहिल्या प्रवासामध्ये खूप नवीन हा उपक्रम सुरू झाल्यामुळं सुरुवातीला असं वाटलं की हा उपक्रम आपण सक्सेस होतो की किंवा नाही होत, आणि त्यामध्ये आम्ही सर्वांनी एकजुटीनं काम केल्यामुळं आम्ही याच्यामध्ये सक्सेस झालो. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की लोकसहभाग, हा जो मुद्दा आहे हा लोकसहभागासाठी आपल्याला सर्व गावांचं आर्थिक आणि शारीरिक सहकार्याची आवश्यकता असते. तर आमच्या गावामध्ये 1000 लोकसंख्येचं गाव आहे, खूप छोटंसं गाव असूनसुद्धा यांनी आम्हाला नेहमी आर्थिक सहकार्यामध्ये अर्धा एकर जमीन, 37 एकर जमीन अशा प्रकारची जमीन त्यांनी आम्हाला शाळेला घेऊन दिली. त्याचबरोबर त्यांनी शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती तर स्वतः त्यांनी विहिरीवरून पाईपलाईन आणून मुलांना पाण्याचा पुरवठा करून दिला. त्यानंतर त्यांनी वॉटर फिल्टर शाळेमध्ये मुलांना दिलेला आहे. नेहमी सतत त्यांचा आम्हाला सहकार्य असते. आम्ही फक्त गावकरी लोकांना आवाज दिला की या ठिकाणी ते शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीने सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आम्हाला नेहमी शाळेत सहकार्य करतात. या उपक्रमामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. जेव्हा जेव्हा आम्हाला काम पडलं तेव्हा तेव्हा त्यांनी अहोरात्र टायमिंग कोणत्याही प्रकारचा टायमिंग न पाहता या ठिकाणी उपस्थित झाले आणि आम्हाला सहकार्य केलं. तर आपण सर्वांनी कोणताही उपक्रम राबवायचा असेल तर गावाच्या सहकार्याची आवश्यकता असते. गावाच्या सहकार्याशिवाय आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही. या उपक्रमामध्ये सुद्धा आम्हाला गावाने भरपूर सहकार्य केलं, त्यामुळेच आम्ही हे सर्व उपक्रम राबवू शकलो आणि आमचा राज्यामध्ये नावलौकिक करू शकलो.
जे चाकुरीबद्ध शिक्षण असते, आपल्या वर्गातलं शिक्षण, ते या उपक्रमामुळं मुलांना आपण वेगवेगळे उद्योग दाखवणं, त्या उद्योगांना भेटी देणं, त्याच्यामधून विद्यार्थ्यात जे बदल होत होते, बँकांना भेटी देणं आणि जे आपल्या परसबागेचं नियोजन आहे, खिचडीचे नियोजन आहे, याच्यामध्ये सर्वजण जे हिरिरीनं सहभाग घेत होते, तर हा एक उपक्रम आम्हाला खूप उत्साह देऊन गेला आणि या उत्साहामध्येच कोणतंही टेन्शन न घेता सगळ्या गोष्टी आमच्या पार पाडत गेल्या. या उपक्रमासाठी सर शेवटचे शेवटचे दिवस जे आहेत आमचे, म्हणजे शेवटचा जो महिना होता एक 15 दिवसाचा, सगळे अधिकारी आमचे BO साहेब असतील, शिक्षणाधिकारी साहेब असतील, आमचे CO साहेब असतील, त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या याच्यावर मार्गदर्शन केलं की आम्ही कोण्या जागेवर कमी पडतो, त्या आमच्या उणिवा दाखवून दिल्या. शेवटमध्ये आम्ही त्याही आमच्या उणिवा पूर्ण भरून काढलं आणि रात्री जवळपास 9-9, 10-10 वाजेपर्यंत शेवटी आम्हाला असा वेळही कसा निघून जात होता हे कळलं नाही. आणि सगळं एकजुटीनं काम केल्यामुळं गावातलं पूर्ण गावकरी असो, आमची व्यवस्थापन समिती असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो आणि आमचा सगळा शिक्षक वर्ग, हे ज्यावेळेस सर्व एकजुटीनं आम्ही काम केलं त्या सर्व एकजुटीचं जे यश आहे आणि सर्व लोकांनी जर याप्रमाणे जर काम केलं तर हे यश सर्वांना मिळू शकते. आणि एक शिक्षणाच्या बाहेर आपण काय करू शकतो याने आपले जे मुलं आहेत, मुलांमध्ये एक अपेक्षित चांगला व्यवस्थित बदल या अभियानामुळं निश्चितच घडू शकतो.
आपल्या वाशिम जिल्ह्यातील जिल्हा परिषदेची ही आंतरराष्ट्रीय शाळा राज्य पातळीवर आता बाकीच्या शाळांना एक मार्गदर्शक म्हणून काम करणार. निश्चितच आपण देखील उत्सुक असाल या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तर इथं येऊन शाळेच्या एकंदरीत नियोजनाची, व्यवस्थापनाची पाहणी करून आपण ते मार्गदर्शन घेऊ शकता आणि या उपक्रमामध्ये सहभागी होऊन, सक्रिय होऊन आपला शालेय परिसर अधिक सुंदर, अधिक स्वच्छ करून शैक्षणिक वातावरण अधिक गुणवत्तापूर्ण करू शकता.